नमस्कार, मी चैत्राली सुतार. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी आमच्या प्रहार न्यूज सोबत.
पट्टणकोडोलीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शहरप्रमुखाला मारहाण, स्टेटसवरून वाद चिघळला. पट्टणकोडोलीतील शिवसेना शहरप्रमुख उबाठा गट अण्णासो जाधव यांना विठ्ठल रामान्ना याने आपल्या साथीदारांसह मारहाण केली आहे. विठ्ठल रामान्ना, वैभव चपरे, सतीश चपरे यांनी अन्य साथीदारांसोबत मुरलीधर जाधव आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा आपल्या मोबाईलवर स्टेटस ठेवला होता. त्या स्टेटसवरून अण्णा जाधव यांचा मुलगा प्रथमेश आणि विठ्ठल या दोघांच्यात व्हॉट्सअपवर वाद सुरू झाला. काही वेळाने विठ्ठल हा आपल्या साथीदारांसोबत जाधव यांच्या घराजवळ येऊन शतपावली करत असलेल्या शहरप्रमुख अण्णा जाधव यांना मारहाण करण्यास सुरुवात केली. यात जाधव यांना जबर मार लागलाय. या मारहाणीत त्यांच्या पत्नी माधुरी जाधव यांनाही मारहाण करण्यात आली आहे. त्यामुळे जाधव यांनी तात्काळ हुपरी पोलिसात धाव घेऊन विठ्ठल रामण्णा, वैभव चपरे, सतीश चपरे व इतर 5 ते 6 जणांच्या विरुद्ध तक्रार दिली असून त्यांच्यावर गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल साळुंखे करत आहेत.
Audio Jungle.